हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
आहे.
हां,
त्या पद्धतीनं आता माढ्यातनं उमेदवार मोहिते पाटलांना उभा करणं ही जनतेची मागणी आता यायला लागली आहे. कशा रीतीनं पुढे बघायचं?
हे आत्ताचे तुमचे विचार आहेत, पण माझे विचार चार महिन्यापूर्वी तयार झाले होते. चार महिन्यापूर्वीच मी आमच्या एका दुसऱ्या संस्थेच्या निवडणुकीवर जाहीर केलेलं होतं की तुम्ही उभा राहा, तुम्ही नाही उभा राहिला तर मी उभा राहणार. आणि ते निश्चितपणे झालं. आमचे नेते रणजितदादा ह्यांचा ओढा माननीय उप उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्यावर फार जीव आहे, त्यांना सोडायचं त्यांच्या जीवावर येत आहे. आणि इतक्या दिवस आम्ही थांबलो ते फक्त रणजितदादासाठी थांबलो. आणि काल रात्री आम्ही रणजितदादाला सांगितलं की तू तुझा पक्ष, तुझे जे मुख्यमंत्री घे आणि आठ तारखेपर्यंत तू आमच्या घरात यायचं नाही. घरात यायचं नाही म्हणजे पक्ष राजकीयदृष्ट्या. आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की पवार साहेबांच्याबरोबर जायचं. त्याबरोबर आपण ए एक निश्चित आहे. आणि ह्या आठ दहा दिवसामध्ये आम्ही मुद्दाम थांबलो होतो की आपल्याला जनमत काय आहे ते समजून घेतलं पाहिजे. नुसतं माळशेज तालुक्यावर काय निवडणूक लढवू शकत नाही. म्हणून करमाळा, माढा, सांगोला, त्याचप्रमाणे माण, खटाव, माळशेज तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये आमचे प्रतिनिधी गेले. धैर्यशील भैया गेला, त्याचप्रमाणे राणूदिदी गेले, संग्रामांना गेला, त्याचप्रमाणे आमच्या शीतलवय गेले. असे सगळे आमच्या घरातले सगळे मंडळी प्रत्येक तालुक्यातला, मतदारसंघातला गावनागाव फिरून आले. आणि तेव्हाच आम्हाला नागरिकांनी सांगितलं की कमळ जर चित्र मिळत असलं तरी अजिबात घेऊ नका, आपल्याला हातात घ्यायची ती तुतारीच हातात घ्यायची आहे. आणि लोकांच्या रेटामुळं आणि आणखीन सगळ्या लोकांनी आम्हाला आग्रह केला आणि नंतर भैया तयार झाला, नाही तर तो पण भैयासुद्धा तयार नव्हता. म्हणून मी तुम्हाला थांबा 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 म्हणत होतो, तेवढ्यासाठी म्हणत होतो की थांबा. भैया पण तयार नव्हता. भैया म्हणत होता की आपल्याला फडणवीस साहेबांनी एवढी मदत केली, त्यांना अडचण जाणार नको, आपण हे करायला नको. कारण हे ह्या आपल्या ह्या प्रवेशामुळं निश्चितपणे सोलापूर बा बा बारामती ह्या मतदारसंघावर परिणाम होणार आहे. सोलापूर मतदारसंघामध्ये पंचवीस टक्के मतं ही दादांना मानणारे आहेत. मागच्या वेळेस आपण पाहिलं की ज्यावेळेस प्रतापसिंह सोलापूरमध्ये उभा राहिले त्यावेळेस बी जे पीच्या कार्यकर्त्याने प्रतापसिंहाचं अजिबात काम केलं नाही. ते सगळं काम आमच्याच कार्यकर्त्यांनी केलं. अकलूज माळशेज तालुक्यातला एकही कार्यकर्ता असा नव्हता की घरी बसला होता, तो प्रत्येकजण सोलापूरमध्ये गेला होता. तसं त्यावेळेस जर आम्ही उभा राहायचं ठरलंच आहे तुतारीवरून, तसं आमची टीम माळशेज तालुक्यामध्ये काम करेल आणि सोलापूरमध्ये पण काम करेल की हे दोन्ही सीट आल्या पाहिजेत की जेणेकरून रा बी जे पीच्या श्रेष्ठींना समजलं पाहिजे की खरी ताकद कोणाकडं आहे. आज मी जरी पडद्यामागनं काम करत असलो ह्या राजकीयदृष्ट्या तरी संघटन कसं करायचं, कुठली सोंगटी कुठं हलवायचे, कुठले सोंगटे कुठे बसवायचे, मला थोडंसं ज्ञान आहे आणि अंदाज पण चांगला आहे. आज आपण पाहिलं तर ह्याचा परिणाम ह्या ह्या चार तालुक्यावर होणार नाही, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद गट, शरद स पवारसाहेब गट आणि काँग्रेसला चांगला होणार आहे. बी जे पीच्या सीट ह्या अठ्ठावीसपेक्षा जास्त येणार नाही.
लोकसभेत.
लोकसभेच्या अठ्ठावीस फुटापेक्षा जास्त सीट येणार नाही. अठ्ठावीसच्या मागं ते अठ्ठावीसशे तीसच्या आसपास येणार. काँग्रेसला देखील चांगलं मतदान होणार आहे. त्याला लोकांची नाराजी हे महत्त्वाचे आहे आणि ह्याला कारण आमचं म उमेदवारी हे ठरणार आहे. कारण आत्तापर्यंत बघितलं आपण मागच्या सहा महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये आवक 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 आवकच होते, जावक अजिबात नव्हती. आता हे जावक आम्ही सुरुवात करतो आहे, बी जे पीमधून बाहेर पडायची सुरुवात आम्ही करतो आहे. आत्ता मला आ माझ्या अंदाजाप्रमाणे मला काय एवढा मी तज्ज्ञ नाही, परंतु आधी दादाच्याबरोबर गेलेली जी राष्ट्रवादीची नेते मंडळी ते परत ही निवडणूक झाल्यानंतर परत पवारसाहेबांच्याकडे येणार आहेत. म्हणजे आधी दादांना नि निश्चितपणे फटका बसणार आहे आणि ह्या आमच्या या उमेदवारीचा काँग्रेस आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी ह्यांना निश्चितपणे फायदा होणार आहे.
स्वप्नातील घराचं नातं असतं मायेचं, आपुलकीचं. मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता विंचुर्णी रोड, जाधववाडी, तालुका phaltan. संपर्क विनोद घाडगे, नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.